This is Channels Television's breaking news.
All India S C and S T Railway Employees Association operating शाखा भुसावळतर्फे तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंतीनिमित्त आयोजित आंबेडकरी शाहिरी जलसा मराठी सिनेस्टार घर बंदूक बिर्याणी मराठी चित्रपट कलाकार शाहीर चरण जाधव यांचा प्रबोधनात्मक संगीतमय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक व अध्यक्ष सुधीर जंजाळे, आर सी रावत, अजय कुमार शाक्य यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रसंगी N S Kaji, doctor Ramniwas Meena, Sumit K Jagtap, A K Pathak, A K Raikwar, B L Jaiswar, Shambhu Sharan, P S Bhalerao, Pankaj Dhaware, V S Vadnere, Mahesh Prasad, S G Pardeshi, Sanjay Topre, R K Tripathi, A K Jain, Ompal Singh, P K Verma, Shantaram S Jadhav, Vishal Sapkale, Vishal Tayde, विशेष अतिथी T B Tayde, N M Nimbolkar, Vijay Bhalerao, Ajay Dongre, Vikas Tayde, R M Saroj, Anil Dhamane, Ishwar Khandare, Anil Kumar Tiwari, बौद्धाचार्य सुमंगल नाना अहिरे, भुसावळ सार्वजनिक जयंती समिती अध्यक्ष गणेश सपकाळे, उपाध्यक्ष बबलू नेतकर, समिती पदाधिकारी व महिला पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आयोजकांकडून मान्यवरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वाक्षरीची फ्रेम, पेन आणि अशोक चक्राची फ्रेम भेट देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वाल्मिक देहाडे यांच्यासह All India S C and S T Railway Employees Association operating शाखा भुसावळच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रसंगी कार्यक्रमास परिसरातील रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
जे लोक इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाहीत आणि समोर बसलेली पिढी इतिहास घडवणारी आहे. अजून इतिहास घडवायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या नावासाठी मराठवाडा जळाला. माय बहिणीची आबरू लुटल्या गेली, राजेरोस माणसं मारले गेले. या दंगलीचा फायदा घेऊन वैयक्तिक दुश्मन्या काढल्या गेल्या. असंच एक गीत आपल्या पुढे सादर करतो. शाहीर विलास भोगरे यांचं एक गीत आहे.
की राक्षसांची राक्षसांशी युद्धे आता संपली, अरे दंगली करतात येथे माणसांशी माणसे. ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, माणसांच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे? माणसांच्या सभ्यतेचा काळ सांगा कोणता, अरे कोणत्या काळात सांगा सभ्य होती माणसे, कोणत्या काळात सांगा सभ्य होती माणसे. शाहीर विलास भोगडे यांचं गीत आपल्या पुढे सादर करतो. अरे प्रसंग तारा तो हाणून पाडा, अन झुपा एकीचा गाडा रे. आग जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा रे.
चढतोय मराठवाडा, चढतोय मराठवाडा, कसा चढतोय मराठवाडा रे.
प्रसंग तारा तो हाणून पाडा, अन झुपा एकीचा गाडा रे. जळतोय मराठवाडा,
जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा.
हो कोणी कांबळे पोची राम, पोट भरे गाळूनी घाम. कोणी कांबळे पोची राम, पोट भरे गाळूनी घाम. गावाचा वैरी ठरला, गावाचा वैरी ठरला. मुखी होते म्हणून जय भीम, मुखी होते म्हणून जय भीम,
मुखी होते म्हणून जय भीम.
साऱ्यांच्या पडले पाया, आली न कुणाला माया. साऱ्यांच्या पडले पाया, आली न कुणाला माया. भिजली ग माझी पाण्याच्या घोटासाठी, तळमळते माझी काया, तळमळते माझी काया, तळमळते माझी काया. आग धर्माचा वा कर्माचा एक पोहरा काढ ग, आग धर्माचा वा कर्माचा एक पोहरा काढ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. तर ज्यांनी त्यांनी बाबासाहेबांच्या चळवळीशी गद्दारी केली, बाबासाहेबांची तत्व, बाबासाहेबांचा लढा, बाबासाहेबांचा संघर्ष, बाबासाहेबांचे कष्ट पायदळी तुडवले, अशा तत्व सोडलेल्या लोकांसाठी, आपला स्वाभिमान विकलेल्या लोकांसाठी हे गीत आपल्यापुढे सादर करतोय. लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. लागला करायला झुकून सलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. जगातली देखणी ग बाई मी भीमाची, बाई मी भीमाची, बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची,
भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची.
जगातली देखणी साऱ्या जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. काळ्या मनूचा, काळ्या मनूचा मुडदा मी पाडला, काळ्या मनूचा मुडदा मी पाडला, काळ्या मनूचा मुडदा मी पाडला, त्यात मनूचा मुडदा मी गाडला, त्यात
मनुचा मुर्दा मी गाळला, त्यात मनुचा मुर्दा मी गाळला.
मुडदा मनूचा, मुडदा मनूचा, मुडदा मनूचा मी पाडला रणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी.
भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी.
आयरे गैऱ्यांच्या गैऱ्यांच्या लेखण्या नुसती दिसायला दिसायला देखण्या, काळ्या मनाच्या, काळ्या मनाच्या काळ्या साऱ्या जणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. भांडण मिटवावं याचं सौंदर्यशास्त्र बघा. आग हसावी गादी बाराच्या आधी भांडण मिटवावं, अन तरी तुम्हाला प्रीतीच्या फुला येळेला उठवावं, तरी तुम्हाला प्रीतीच्या फुला येळेला उठवावं. आग हसावी गादी बाराच्या आधी भांडण मिटवावं, आग हसावी गादी बाराच्या आधी भांडण मिटवावं, आग तरी तुम्हाला प्रीतीच्या फुला येळेला उठवावं, तरी तुम्हाला प्रीतीच्या फुला येळेला उठवावं, तुम्हाला प्रीतीच्या फुला येळेला उठवावं. आग हसावं थोडं रुसावं थोडं, आग हसावं थोडं रुसावं थोडं, सख्या शेजारी बसावं थोडं, अन कशाला कोड शिंगीला थोडं बाजूला हटवावं, आग कशाला कोड शिंगीला थोडं बाजूला हटवावं, तरी तुम्हाला हा प्रीतीच्या फुला येळेला उठवावं, तरी तुम्हाला हा प्रीतीच्या फुला येळेला उठवावं.